नमस्कार, Rp kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज आवळा पावडर बनवणार आहे. तर मेहंदी टाकण्यासाठी, डोक्याला लावण्यासाठी किंवा तेलात कडवून लावण्यासाठी याचा उपयोग होतो. तर असं बी खायला पण छान लागतो. जर पोट बिघडत असेल तर तुम्ही थोडंसे थोडंसं अर्धा चमचा खाऊ शकता पाण्यात, कोमट पाण्यात टाकून, तर पोट साफ राहते त्यांना. तर अशा पद्धतीने मी आवळे धुवून घेतलेत आणि खिसून घ्यायचे खिसणीवर. तर आवळे कच्चेच खिसून घ्यायचे आवळा पावडर बनवण्यासाठी. तर आता पातळ कपड्यावर किंवा ताटामध्ये अशा पद्धतीने वाळत घालायचे उन्हात उन्हाला. तर या खिसलेल्या आवळ्याला दोन दिवस ऊन द्यावं लागतं. तर अशा पद्धतीनं वाळू घालायचे. बघू शकता सर्व आवळे खिसून झालेले आहेत. तर मी मधल्या आटोळ्या निघालेले थोडंसं पाणी टाकून उकळून घेणार आहे आणि मेहंदी कालवण्यासाठी उपयोग होतो याचा. तर आता दोन दिवस झालं वाळले, तर एकदम छान असा खिस वाळलेला आहे. तर आता मी याचं पावडर बनवून घेणार आहे. तर खिसल्यामुळं आवळे एकदम सहज पावडर तयार होतं. तर बारक्या मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचे. तर बघू शकता एकदम बारीक असं पीठ तयार झालेलं आहे. तर आणखीन एकदा मिक्सरवर फिरवून मी चाळून घेणार आहे. तर ते वरचं राहिलेलं मोठं मोठं ते पण आणखीन एकदा वाटून घ्यायचे. तर दोन तीन बॅचेसमध्ये माझे वाटून झालेलं आहे आणि आवळा पावडर तयार झालेला आहे. तर बघू शकता एकदम छान असं आवळा पावडर आहे. तरी दोन वर्ष किंवा वर्षभर बी टिकू शकतं. तुम्हाला कधी पण वापरता येतं मेहंदी कालवत असताना. तर डोक्याला मेहंदी लावत असताना ही एक चमचा टाकायचं. तरी वरचा जे बारीक मोठं मोठं निघालेलं आहे तर मी तेल कडवताना याच्यामध्ये एक चमचा टाकत असते. आणि मेहंदी लावत असताना मेहंदीचं उकळून पाणी ह्याचं तयार करून मेहंदी कालवत असते थंड करून. तरी मोठं मोठं आहे ते बाजूला ठेवायचे आणि जे बारीक पावडर झालेलं आहे ते बारीक एका भरणीमध्ये भरून ठेवायचं. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.